So good morning guys, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या दिवशी आपले गणपती बाप्पा आणि गौरी मातेचं आगमन होणार आहे. आजच्या दिवसामध्ये जे पण होईल ते तुम्हाला तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला भेटतो पुढे. आता आपण जायचं आहे थोडं भाजीपाला आणायला.
Two hours later.
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. आपला जो हे आहे ना भाजी मार्केट, तर तिकडे. बापरे, कुठे गेली आमची आज काय हे शंभर रुपये जुडी झाले, जुडी हे जी कोथमीरची जुडी शंभर रुपयाला एवढीशी बघा, एवढीशी जुडी शंभर रुपयाला, तीस चाळीस रुपयाची शंभर रुपयाला झाले डायरेक्ट. हा डायरेक्ट शंभर रुपये. गाईस भाजीमधला सोना ती तीनशे वीस रुपये किलो. बघा भाज्या एवढ्या महाग झालेत ना, डेंजर डेंजर महाग झाले. कोथमीरची जुडी शंभर रुपयाला जुडी आहे डायरेक्टली. एवढीशी जुडी ती तीस रुपयाची जुडी डायरेक्ट शंभर रुपयाला झाली. बघा एवढं सामान घेतलंय.
One hour later.
तर गाईज आपण आहे ना तर फुल मार्केटला आलोय. बघा इकडे फुल मार्केट आहे. आणि ऍक्च्युली माझ्याकडे सामान नाही बघा, केवढा मोठा थैला झाले, तेवढा उचलून नाही फिरू शकत, त्याच्यामुळं आता मी इथं थांबलोय. आणि आई काय जास्त नाही घ्यायचा, फक्त एक हार घ्यायचंय आणि बाकी ते बाजूला दोन ते फुलगुच्छे ठेवायचे असं ते ठेवायचं आहे, एवढंच घ्यायचं आहे, बाकी काही घ्यायचं नाही. आई गेली आणि लगेच घेऊन येईल आणि मग इथनं मग डायरेक्टली निघू पुढे. तर गाईज आता आहे ना तिथनं आम्ही निघालोय, कारण का पाऊस पण पडत होता आणि लेट पण झालेला. आणि आता इकडे ना आई इकडे आता ते खराटा घ्यायला आले. आणि बघा बाबा बघ कसा पचास तोला एवढा घातलाय, पचास तोला नाही जास्त असेल.
आणि आता आई खराटे घेते इकडे. हा बघ, हे बघ, हिचा चेहरा बघ किती मस्त वाटतं आणि तिच्यात थोडा म्हणजे हे वाटतं ना असं चपटा.
A few minutes later.
<laughs> गरम आहे क्या? तर गाईस आता आम्ही ना नरूचा वडापाव खायला आलोय. आई म्हणत होती भूक लागली काहीतरी खाऊन जाऊ, कारण का घरी लगेच भेटणार नाही. घरी गेलो का लगेच कामं चालू होतात. आईला दोन वडापाव, मला दोन वडापाव, तर आई खाईल. आम्ही खातो आणि मग नंतर तुला फोन करतो, नंतर तुला फोन करतो, नंतर भेटतो तुम्हाला, डायरेक्ट घरीच भेटतो, कारण का मध्ये तर काय नाही.
One hour later.
So guys आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि तुझी सोनी आलेली माझ्याकडे आहे ना गणू, है ना? मग पादे मला, पादे पादे मला पादे. तर अं, खूप सारी शॉपिंग झाली आता आणि आता वाजलेत, किती वाजले? अं, साडेबारा झालेले आहेत. तर अं, बा तीन एक वाजता आपण अं, गणपती आणायला निघू, है ना बाबू? तू येशील ना? कसा गणपती बाप्पा कसा बोलायचा? गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
बोल. नाही लागते, अरे अरे, अरे, लागते. बोल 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 गणपती बाप्पा
मोरया बोल.
मोरया बोल, मोरया.
गणपती बाप्पा बोल.
नाही नाही बोलत का? बोल मोरया. तर अं, भूक लागली, थोडंसं काहीतरी खातो आणि मग तुम्हाला डायरेक्टली भेटतो साडेतीनला. ओके, बरोबर ना?
Two thousand years later.
तर guys, अं, आता आहे ना आपण चाललेलो आहे तीन वाजले आणि चार वाजता आलो. तर आपण आता गणपती आणतो आणि घेऊ. तर सगळी चेंडर बेंडर भरलेत गाडीमध्ये.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. आता संभ्राम. गणपती
ए चल ये. तर गाईस आता पोहोचलेलो आहे आम्ही इथे गणपती बाप्पा तिथून आपण जाणार आहे ना तिथे. तर अं, हे सगळी आमची चिल्लर पार्टी.
आम्ही बाप्पा बघा चालू. बाप्पा बघ.
मोरया मोरया.
उंदीर मामा की.
गणपती बाप्पा
मोरया. एक दोन तीन चार. गणपती जय जय जयकार. गणपती बाप्पा
मोरया. इथं बरोबर आहे ना? मोरया. बाटल धर ना.
One hour later.
तर फायनली गाईज आपले बाप्पा आलेले आहेत घरी
फॅन लाव ना.
फॅन रड ग. तू मांडी म्हणून तिथंच का बसला पाहिजे?
आणि गौर गौर माता पण आलेली आहे.
आम्ही इथं दोघा ना गिरू
आणि हे बघा सोनी बघा कशी बसले. चलू बाप्पा कुठं आपला आला ना? बाप्पा आला ना?
चूक देव कर, चूक देव.
चुक देव का? चूक देव,
हात जोड हात.
असा असा हात जोड, असा हात जोड.
चूक देव. हा आपला गणपती हे बघा आपला गणपती.
बारीक.
तर चला मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. हा काय करा
सरप्राईज करा. सरप्राईज.
सरप्राईज. <laughs>